हाईट बीट त्याची बघा.
तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे अंडी देते.
बघू शकता ती एवढी लहान अशी कुठेच बघायला भेटलं नाही आपल्याला ना.
कुठंच कुठंच नाही.
आताची चर्चा कुठपर्यंत गेली काय सांगताल का?
आता तर अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा झाली, पण आता कालची रेकॉर्ड मग एक येत्या काही दिवसात.
हा चम्मच मध्ये लक्ष द्या, आपलं तेल पाण्यात चालू आलंय पूर्ण त्याचा स्वतः निघणार. बघा छान वाटतं जरा, असं मस्त वाटतं एकदम.
वाताना दुखतं, वायू वाताना दुखतं, या सर्व दुखण्यावर चालतं एकच औषध.
तर हे सॉफ्टची खासियत अशी आहे, तुम्ही चार दिवस पायात घाला, स्मेल आला तर आम्हाला सांगा.
हा अच्छा, अरे बापरे,
वजन अकरा साडे अकरा किलो एका भोपळ्याचं वजन होतं सरासरी एकरी.
अच्छा. नमस्कार, मी मंगेश, स्वागत करतो तुमचं Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज लोणंद या ठिकाणी आलेलो आहे. लोणंद म्हणजे हे सातारा जिल्ह्यामध्ये येतं आणि आज इथं आलेलो जरा गावी, तर म्हटलं आमचे दाजी आहेत, बघू शकता पाठीमागे निवृत्ती खताळ सर, तर ते बोलले की आज जाऊया इथे एक कृषी प्रदर्शन महोत्सव भरलेला आहे लोणंद इथे. मेन गोष्ट अशी आहे, जो व्हिडिओ आहे ते कुठल्या पार्टीचं किंवा कुठल्या पक्षाचं काय म्हणजे समर्थन कर करत नाही आहे. तर हा व्हिडिओ एकदम जे आहे ते तुम्हाला प्रदर्शन मी दाखवतो ह्या व्हिडिओ. चला, हा मी तुम्हाला कृषी महोत्सव लोणंद तुम्हाला दाखवतो. चला आपण आहे. दाजी नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुम्ही आम्हाला इथे बोलवलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचं. तर आपल्याला आज काय बघायला भेटेल इथे?
आपल्याला आज इथं आकर्षक म्हणून खास आकर्षक जगातील सर्वात बुटकी म्हैस ह्या म्हणजे कृषी शरद कृषी महोत्सवातील सर्वात मोठं आकर्षण या ठिकाणी आहे आणि लोकांचा या ठिकाणी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे की लोकांना ती म्हैस बघण्यासाठी की तीन फुटाची म्हैस आहे ती तीन फुटाची म्हैस बघण्यासाठी लोक उत्सुकतेने या ठिकाणी कृषी प्रदर्शनाला भेट देत आहेत.
अच्छा अच्छा. अच्छा. हां अच्छा.
आमचे सहकारी जिवलग मित्र मार्गदर्शक डॉक्टर नितीन सावंत साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी लोणंद या ठिकाणी कृषी प्रदर्शनाचा हा उत्सव दरवर्षी पवार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी खूप मोठ्या पवार साहेबांच्या नावाने खूप मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शन भरवलं जातं आणि उपास संपूर्ण सातारा जिल्हा आणि आसपासच्या परिसरातून लोक याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा घेत आहेत आणि तो आनंदोत्सव आणि या ठिकाणी प्रदर्शनाचा लाभ घेत आहेत.
अच्छा. हां अच्छा. अच्छा, इथून.
धन्यवाद.
आणि बाय the way आज तारीख आहे चार, तर याची शेवटची पाच तारीख आहे. जर कोण येणार असेल हा व्हिडिओ बघून तर पाच तारखेपर्यंत तुम्ही येऊ शकता. याचं टायमिंग आहे सकाळी दहा ते संध्याकाळी आठ आठपर्यंत. आणि शेव
इथं नाव लिहायचं, इथं नंबर, तर त्यांचं लागलं कुपन जर लागलं त्यांना लकी ड्रॉ, तर त्यांना नंबरवरून आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो.
अच्छा हां हां वस्तू दिलेलं बघा मित्रांनो. तर ह्या कुपनवरती काय लागलं तर मग ते भेटू शकतं त्यांना. ओके, धन्यवाद दादा. ते बघा, आणि बाय the way आज रोहितदादा पवार देखील येणार आहेत, जे की रोहितदादा पवार कुठले आमदार आहेत ते?
कर्जत जामखेड.
जे की ते कर्जत जामखेडचे आमदार आहेत, ते पण आज येतील इथे अकरा वाजता येणार आहेत. चला पुढे.
लोण I T I, शासकीय लोण I T I.
होय, म्हणजे हे बघा, अ, तुम्ही सर आहेत का यांचं?
हां,
तर हे बाय the way हे सर आलेत बघा, हे I T I कॉलेजचे आहेत. तर अच्छा
आपलं माहिती मिळवावी आणि संबंधित I T आयबद्दल जे आहेत, जे यंत्रसामुग्री आहे त्याबद्दल माहिती मुलांना द्यावी त्या मुलांना.
अच्छा अच्छा.
रोटे सर आहे,
आणि तुमच्या कॉलेजचं नाव काय आहे?
I T I Lonand, शासकीय लोणंद I T I.
अच्छा अच्छा. हे I T I लोणंदमधून आहेत बघा हे सर, आणि यांचे सगळे स्टुडंट आहेत, ते सगळे आलेले आहेत आज बघण्यासाठी. तर मित्रांनो बघणार आहात सगळं, काहीतरी शिका याच्यातून. ओके चालेल.
हे आमचा जे स्टॉल आहे सातारा जिल्हा परिषद अंतर्गत कृषी विभाग
हां.
पंचायत समितीमार्फत हा स्टॉल आहे.
अच्छा.
तिथं आपण जिल्ह्यातून सॅम्पल मागवतो शेतकऱ्यांचे आमच्या कृषी विभागामार्फत.
हां. अच्छा. हां हां.
आता हे जे जे जो पाच सहा तालुक्यातले सॅम्पल आमच्याकडे आल्यात त्यातले नाविन्यपूर्ण म्हणजे ही ज्येष्ठ आता आला भोपळा,
हां. हां.
खाली खाली जा.
तसंच ते आता लाल कोबी, परत आमचं फलटणचं जे आहे ढोबळी मिरची कोरेगाव तालुक्यातली, असे नवीन नवीन सिलेक्टेड येतात.
हां. हां. अच्छा. हां.
लोक याची माहिती घेऊन संबंधित शेतकऱ्याला फोन करतात की बाबा काय आहे माहिती, प्रचार प्रसिद्धी होती व्यवस्थित.
अच्छा. हां हां. अच्छा. लाल कोबी आहे ते आपल्या इथे देखील घेतला जातो ह्याच्या अगोदर. हां.
हो, आपल्या इथे इथं पाडेगावमध्ये, खंडाळा तालुक्यात, फलटण तालुक्यात.
अच्छा अच्छा अच्छा.
हो,
म्हणजे हा जो कोबी आहे काही सिलेक्टेड ठिकाणीच घेतला जातो का?
एकच शेतकरी करतो आपल्या एवढ्या भागात, हो, दुसरं नाही कोणी करत.
अच्छा. हा बरोबर, कारण की आपल्याला
त्याला अंदाज सापडलाय दरवर्षीचा ना.
अच्छा बरोबर.
हा, एस आर राऊत, विस्तार अधिकारी कृषी पंचायत समिती खंडाळा.
अच्छा.
समिती विस्तार
तर हे विस्तार अधिकारी आहेत एस आर राऊत. तर ह्यांनी जे काही ह्या वस्तू घेतल्या, जे सिलेक्टेड जे शेतकरी काही गोष्टी चांगल्या पिकवतात, म्हणजे शेतीमध्ये अ, कोबी म्हणा, लाल कोबी, वांड म्हणा, त्याच्यानंतर ह्या काकडी म्हणा, ह्या कांदा म्हणा, म्हणजे ह्या आहे.
माझं नाव रवींद्र आमराव शिंदे, मुक्काम पोट तांबवे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हां. हां.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याण्णव पंधरा एकोणचाळीस.
हां.
मी दिशा म्हणून भोपळा लावलेला आहे.
अच्छा.
एक एकरात पाच पाकिटं लागते ती, आणि त्याचं वजन अकरा साडे अकरा किलो एका भोपळ्याचं वजन होतं सरासरी.
अच्छा. अच्छा.
एकरी बारा ते तेरा टन माल गावतो आणि सेंद्रिय खतावला आहे नसत्या.
हां. हां. अच्छा. तो भोपळा हातात घेऊन दाखवता का तुम्ही?
आणि
ते त्यांच्या हातात द्या.
दर दर कसा बसतो त्याला त्यांचं पण सांगा.
हां.
दर त्याला बावीस पंचवीस रुपये किलो या वाशीला.
हां.
एक किलो किती बसतो ते?
अकरा किलो हे
हां, बघू शकता अकरा किलो भोपळा.
अकरा किलो आणि एकरी बारा ते तेरा टन माल गावतो याचा.
हां. अच्छा, म्हणजे उत्पन्न.
आणि बिगर औषधाचा आहे, नुसती सेंद्रिय खतावला आहे, मिश्र खत नाही, काय नाही, नुसतं पाणी खत गुरांचं.
अच्छा. अच्छा, सेंद्रिय खतावर. बघा हे. अच्छा. अच्छा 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 अच्छा. हां बरोबर. एक शेणखतावरती हे बघा यांनी भोपळा एवढा पिकवलेला आहे.
इथे बघा बांबू विजन शेतकरी पुत्र यांचं काय काय इथे बांबू लागवड आणि अजून काही गोष्टी आहेत इथे. आणि इथे फणी वगैरे बनवलेले आहे, त्याच्यानंतर ब्रश वगैरे. तर हे कसं तुम्ही बनवता स्वतः?
हो, मॅन्युफॅक्चरिंगच आहेत आपलं.
अच्छा, म्हणजे तुमची फॅक्टरी आहे का याची?
Yes yes yes.
अच्छा, कुठे फॅक्टरी आपली?
फॅक्टरी आहे मध्य प्रदेश, कोइंबतूर.
अच्छा, मध्य प्रदेश.
आपल्या इकडे अजून रॉ मटेरियल नाही होत आहे, सो त्याच्यामुळे आम्ही बांबू लागवडी करतो.
अच्छा. हां हां
त्याच्यानंतर बांबू बायबॅक पण घेतो, म्हणजे तो बांबू आम्ही परत पण घेतो.
हां हां. अच्छा.
आणि याच्यात तुम्ही बघाल ना, हे शंभर टक्के बांबू फायबर आहे, शंभर टक्के बांबूपासून बनलेला टॉवेल आहे.
हां. अच्छा, मग याचा काय बेनिफिट वगैरे काय असतं आपल्याला?
बेनिफिट काय आहे, सोकिंग कॅपॅसिटी सगळ्यात चांगली असते याची.
हां.
त्याच्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होतं, इझी टू कॅरी आहे, खूप स्मूथ आहे, सॉफ्टनेस असा आहे.
हां. हां. अच्छा. अच्छा.
आम्ही सरळ सांगतोय बघा, हे जे सॉक्स आहेत आमचे, हे सॉक्स जर का बघाल तुम्ही तर हे सॉक्सची खासियत अशी आहे, तुम्ही चार दिवस पायात घाला, स्मेल आला तर आम्हाला सांगा.
बरोबर. हां. हां. अच्छा. अरे बापरे.
हे प्रूव्हन आहेत.
अरे बाप.
त्याच्या पेजेस पण बांबू आहेत आणि पेन पण बांबू आहे,
अच्छा, बांबूचे पेजेस आहेत ते बघा, खूप छान. बघा, बघू शकता हे पेजेस आहेत ते बांबूच्या, बांबूचं मटेरियल. अच्छा, बांबूपासून सगळ्या गोष्टी.
बांबूपासूनच आहे, सगळं बांबू मटेरियल आहे. व्हिजिटिंग कार्ड होल्डर, हा मोबाईल होल्डर, हा पेन होल्डर.
हां. अच्छा.
हा जो पर्यावरणाचा विषय, त्याचा ऱ्हास न होऊ देण्यासाठी आम्ही हे बांबूचे सॅनिटरी पॅड आणलेले आहेत.
बरोबर. हां. अच्छा.
कृषी कन्या बांबू सॅनिटरी पॅड.
अच्छा.
ह्या पॅडची खासियत असे zero plastic, zero chemical.
हं, हं.
So plastic कचरा आता सगळ्यात जास्त सॅनिटरी पॅडचा होतोय, प्लस तो कचरा तर होतोयच होतोय, प्लस महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर आजच्या डेटला P C O D, P C O S यासारखे प्रचंड प्रॉब्लेम वाढायला लागलेत.
हां. बरोबर बरोबर. हं. बरोबर. हो हो, खूप प्रॉब्लेम असतो. हां.
त्याचं एकच कारण आहे plastic sanitary pad, chemical आणि प्लॅस्टिक.
exactly, बरोबर.
सो आपण काय म्हणतोय, प्लॅस्टिक फ्री होऊ, पर्यावरणाकडे एक पाऊल टाकू, म्हणूनसाठी एक कृषी कन्या नावाने ब्रँड आहे आपला.
हो, बरोबर. बरोबर. अच्छा.
तर हे कृषी कन्या सॅनिटरी पॅड या सिरीजमध्ये आता तुम्हाला बांबूचा साबण, bamboo shampoo, bamboo face pack, bamboo मीठ, बांबू चहा, हे सगळं आपल्याकडे मिळून जाईल तुम्हाला.
हं. अच्छा. हं. हं. अच्छा. हां. अरे अरे अरे, बांबूनं तुमच्या कमाल केली आता. भरपूर काही गोष्टी आता येतात आहे.
<laughs> येस येस येस,
खूप खूप छान आहे. म्हणजे पर्यावरणासाठी जर विचार केला तर या गोष्टीचा म्हणजे हे येणं खूप अतिआवश्यक आहे.
शंभर टक्के एक पाऊल निसर्गाकडं. प्लस तुम्ही जर का इथे एक बघाल, आमची छोटीशी संकल्पना आहे.
हां. हां.
सो बांबू विजन शेतकरी पुत्र काय करतं, तर बांबू विजन शेतकरी पुत्र काय करतं, बांबू लागवड करतं, बांबू बायबॅक करतं.
बरोबर. बरोबर बरोबर.
तर तुम्ही इथं बघा, बांबू लागवड कुणी आणि कुठं करावी, सगळ्यांपुढचा प्रश्न आहे.
बरोबर. एक्झॅक्टली.
शेतीला वेळ न देऊ शकणारे शेतकरी तुमच्या माझ्यासारखी माणसं आहेत.
हां हां.
आज आपण सिटीत गेलो, शेत आपली पडीक आहे, तर त्या शेतामध्ये बांबू लागवड करायची, त्याच्यानंतर पडीक जमिनीवर लागवड करायची.
बरोबर. खरं आहे. हं. अच्छा.
सो गो ग्रीनकडे आपण वाटचाल करतोय.
हां.
सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारं झाड बांबूचं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर सबसिडी देते बांबू लागवडीसाठी.
हां.
सो गव्हर्नमेंटसुद्धा काम करते अलाइनमध्ये. सो नमस्कार, मी दीपक सुर्वे, शेतकरी पुत्र, आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight six zero eight six zero seven seven one two आणि आपली वेबसाईट आहे शेतकरी पुत्र डॉट कॉम.
हां. अच्छा. हां.
तुम्ही जर का गुगलला जाऊन सर्च केलं बांबू विजन शेतकरी पुत्र, आम्ही तुम्हाला गुगलवर पण भेटू.
बरोबर. हां. येथील पुढच्या स्टॉलला आपण आलोय बघा आणि या स्टॉलमध्ये आपल्याला बघू शकता इथे शेतकरी पुत्र भोसले हनुमंत संपतराव यांनी ग्रँड ग्रँड नॅन अशी केळी घेतलेली आहे आणि रोपे टिश्यू कल कवर एकरी उत्पन्न बघू शकता पस्तीस टन आणि अ, गडाचे वजन अडोतीस किलो. तर हा अडोतीस किलोचा गड आहे. तर अशा रीतीने यांचं हे इथे बघू शकता. ओके, हे बघू शकता की हां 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 अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः बनवलेत का हे?
ही केळीची रोपं आहेत छोटी आणि ही मोठी. हा.
अच्छा, ठीक आहे, चालेल. नाव सांगा तुमचं ताई.
मनीषा उमाकांत होवाळ.
अच्छा, बघा ह्या ता ताईंनी ते केळीची अशी रोपं बनवलेली आहे. आणि हे तुमचं विशेष म्हणजे असं उत्पन्न आहे का एकरी एकरामध्ये पस्तीस टन आणि गडाचं वजन अडोतीस किलो.
हो हो हो. हा. हा.
अच्छा, अ, इथं बघू शकता, इथं आपल्याला रामबाण उपाय इथं काहीतरी यांचं औषध आहे वाटतं, आयुर्वेदिक.
तर लावून घ्या, तळा हाताने मुरवायचा. इकडे बघा, असं बोटाने चोळायचं नाही याला, तळा हाताने असं फक्त मुरवण्यासाठी हात फिरवायचा आपल्याला, मालिश करायची गरज नाही. सांधे, गुडघे, कंबर, मान, पाठ लचकले, चमकलं, मुक्काम मार लागलं, वाताना दुखतं, वाई वाताना दुखतं, या सर्व दुखण्यावर चालतं एकच औषध. या सर्व दुखण्यावर चालतं, मल्टीपर्पज बहुगुणी.
काय नाव आहे याचं?
प्रथम मार्केटिंगचं हे पेनकुल आयुर्वेदिक वेदनाशामक तेल आहे.
अच्छा
येस, एवढं सगळं बेनिफिट आहे याच्यावर.
अच्छा, हे हे
एकच प्रोडक्टवर एवढं सगळे दुखणे बरं करू शकतो. बघा, लावायची पद्धत आणि रीत, लावायचं आणि मुरवायचं आहे, फक्त हलक्या हातानं मुरवायचं आहे. रिझल्ट जागेवर आहे बरं का, पाच पन्नास टक्के इथं तुम्हाला जागेवर फरक करतं. बघा सर, कसं वाटतंय तुम्हाला? आहे का फरक? हा हा,
कायम लावतोय, मला माहिती आहे.
हां, फरक आहे का?
हो, अहो कायम लाव, कायम घेतो का दुखतं ना माझं ते डेमो देऊन देऊन.
त्यांचा पण स्टॉलवालेच आहेत त्याने.
हां हां होय.
फरक पडतो लगेच.
हा, सांगली इस्लामपूरहून आहे सर, इस्लामपूर
हां का इस्लामपूर ना, म्हणजे तिथून तुम्ही मॅन्युफॅक्चर करता काय?
मॅन्युफॅक्चर इस्लामपूरचंच आहे.
अच्छा, हां
हा, मार्केटिंग ऑल महाराष्ट्र, कुठेही प्रदर्शन असेल, कृषी प्रदर्शन किंवा एक्सपो, सगळीकडे असतं आमचं स्टॉल.
हां हां, सगळे असतं. हे ऑनलाईन वगैरे भेटतं का हे औषध तुमचं?
ऑनलाईन सुद्धा मिळतं.
हां
नंबर आहे आमचं दिलेला आहे बघा, साहेबांचा नंबर, वैद्य साहेबांचा नंबर आहे. ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं ना तुम्ही, तुम्हाला घरपोच ऑनलाईन पाठवतो.
हां,
मागविताना तीनशे वीस घरपोच.
अच्छा
आता प्रदर्शन निमित्त फक्त दोनशे रुपयाला बॉटल दिलं जात आहे.
अच्छा, हां हं.
नव्याण्णव सत्तर तेरा तेरा बहात्तर, नव्याण्णव सत्तर तेरा तेरा बहात्तर या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं आपल्या घरपोच मिळू शकते.
अच्छा, हां, बघू शकता. तुम्हाला देखील हवं असेल तर तुम्ही हा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, हे तुम्हाला भेटून जाईल. काय आहे आपल्याकडे ताई?
नर्सरी आहे सर आपली सुखेडला.
अच्छा, नर्सरी आहे का?
हो, सगळ्या प्रकारचे फळझाडं वगैरे अवेलेबल आहे.
अच्छा
आंबा, पेरू, चिक्कू वगैरे सगळं.
अच्छा, आपली कुठे आहे नर्सरी मॅडम?
सुखेडला.
सुखेडला ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम.
Thank you.
नाव सांगा आपलं.
Rupali Sankapal.
अच्छा, रुपाली.
आपली गव्हर्नमेंट सर्टिफाईड कंपनी आहे नर्सरी.
अच्छा अच्छा,
हो, आणि आपल्याला अनुदान वगैरे, गव्हर्नमेंटची बिल सबसिडी वगैरे सगळं भेटतं.
होय.
हो.
मग ते अ, हे तुमच्या नर्सरीत यायला लागेल का सपोज जर कोणाला?
हो, नर्सरीत बऱ्याच सगळ्या प्र व्हरायटीची झाडं अवेलेबल आहेत आपल्याकडे.
अच्छा, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
हो.
आपण संवाद साधून त्या ठिकाणी गाणं आपण या ठिकाणी प्ले करून.
हे बघा, शंभर रुपयाला इथं आलेले आहेत. दीडशे रुपयाचं शंभर रुपयाला इथे देते आपल्या अ, ह्याच्यामध्ये. परत अडीचशे ग्रॅम याचं वजन आहे आणि हे शंभर रुपयाला आहे इथे बघा.
हे कुठं घेतलं जातं? पुणेच आहे काय? अच्छा, आता यांच्याकडे कोळप कोळपणी यंत्र आहे. काय डिस्काउंट वगैरे आहे का नाही?
आहे ना.
काय डिस्काउंट
आहे? तेवीस हजाराला आपलं मशीन दिली जाते, पण इथं ऑफर लावली पाच दिवस आपण एकोणीस पाचशेला देतोय, तीन अवजार भेटते त्याच्याबरोबर.
हां हां होय. तुमचा नंबर सांगा पटकन.
अठ्ठ्याण्णव चौतीस सतरा बारा डबल झिरो.
अच्छा, ऑफर खास ऑफरमध्ये कितीला भेटतं आहे आपल्याला?
खास ऑफरमध्ये एकोणीस पाचशेला, तेवीस हजार किंमत आहे.
एकूण आणि अशी किंमत किती आहे याची? अच्छा, हे कसलं यंत्र आहे बोलला?
कोळपणी यंत्र, ऊसाला बाळबांधणी करायला मग.
हे बघू शकता, कोळपणी यंत्र आहे. कुणाला हवं असेल तर यांच्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता. हे मशीन बघू शकता, इथं मशीन आलेलं आहे. तर हे पाठीमागे दादा दादाजी थोडंसं हे सांगा. हे बघू शकता, हे हे बघा, याच्यामध्ये काहीतरी हे लावलं आहे त्यांनी आणि हे असं फिरतात आणि याला टेकून बसायचं.
मसाज होते, मसाज होते चांगले.
मसाज होतं ना?
एक नंबर, एक नंबर वाटते.
कसं वाटतं तुला? छान. अरे वा,
कसं वाटते तुम्हाला सर?
छान वाटतं जरा, असं मस्त वाटतं एकदम. तर मित्र याची प्राईज वगैरे पण बघूया. काय कितीला मशीन घेतलंय? मशीन कितीला आहे?
ते आठ हजार पाचशे ते सहा हजार पाचशे.
अच्छा, म्हणजे आपण नॉर्मल खुर्चीला अटॅच करू शकतो.
कुठल्या पण खुर्चीला, चेअरला, ऑफिसला, बेडला, कुठं पण तुम्ही यूज करू शकता.
होय. हे बघू शकता, मशीन आलेलं आहे, ऑक्सिजन ब्लड सर्क्युलेशन मशीन आहे. याच्यामध्ये तुम्हाला paralysis, blood pressure, diabetic, psychiatric, अतिवजन आजारावर हे उपयुक्त आहे मशीन. हे बघू शकता, हे मशीन आहे याच्यावर. हां, तर दादा ह्या मशीनविषयी थोडक्यात माहिती सांगा ना.
हे सगळ्या प्रकारचं घरच्या घरी तेल तुम्ही काढू शकता मशीनमध्ये. एकच शेंगदाणा, तीळ, जवस, कडे, सूर्यफूल, तीळ, बी, मोहरी, बदाम, अक्रोड, जेवढं तुम्ही तेल पिऊ लागता तेवढं सगळ्या प्रकारचं मशीनमध्ये नॅचरल पद्धतीने तेल काढू शकता तुम्ही विदाऊट केमिकल.
हां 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 अच्छा अच्छा
जे आपण तुम्हाला तेल बियाचं तेल काढायचं, वरतून टाकायचं, खाली तेल, त्याला कुठली वेगळी प्रोसेस नसते.
हां हां अच्छा, किती तेल निघू शकतं?
मागं बटन दिलेलं मशीन चालू आहे आपल्याला. एक किलो शेंगदाणा टाकला तर साडेचारशे ते पाचशे एम एल तेल निघतं, दहा ते बारा मिनिट वेळ लागतो त्याला.
हां, अच्छा, म्हणजे बारा मिनिटामध्ये आपल्याला.
बारा मिनिटामध्ये एक किलो क्रश करतोय. हां हां
अच्छा, एक किलो तुम हां, आता हे बघा, आता पण जस्ट तेल टाकलं.
बघा, चम्मचमध्ये लक्ष द्या, आपलं तेल पडायला चालू आलंय, पूर्ण त्याचा स्वतः निघणार.
बघा, हे तेल तयार झालं इथं ऑलरेडी. गरम आहे ना तेल हे?
हा, गरम असतं, चाळीस ते पंचेचाळीस डिग्री गरम असतं.
अच्छा,
हां, आणि इकडे निघालेला चोथा आहे, त्या चोथ्याचा उपयोग तुम्ही भाजीत, लाडू, चटणीत गिरीत करू शकता. ठीक आहे, हे पूर्ण ड्राय आणि प्रोटीन फायबर तयार होते.
हां,
आपण भाजीत वापरू शकतो, लाडूत वापरू शकतो, चटणीत वापरू शकतो. तिथं तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालता तिथं वापरून टाकायचं, हा पूर्ण प्रोटीन ड्राय फायबर तयार होते.
अच्छा अच्छा, हे मशीन तुमचं ऑनलाईन आहे का अवेलेबल?
हां, ऑनलाईन पण आहे सर.
आहे ना?
हां, ॲम्बेकॉन सोल्युशन नावाने आमचं गुगलला सर्च करू शकता तुम्ही, ऑनलाईन पण तुम्हाला भेटून जातो.
हां, अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर इथं seven double four double eight six five eight seven ह्या नंबरवर तुम्हाला फोन करा, तुम्हाला बुकिंग होऊन जाईल.
हां, याच्याविषयी माहिती आणि तुम्हाला जर होम डिलिव्हरी असेल तर ह्यांचे काय चार्जेस वगैरे काय भरून तुम्हाला चार्जेस फ्री होम डिलिव्हरी.
नाही, चार्जेस नसतं, होम डिलिव्हरी आमची फ्री असते. हां, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची होम डिलिव्हरी फ्री असते.
अच्छा, ठीक आहे.
तुम्हाला आवडलं असेल बुकिंग करून टाका, फोन लावा मला, बुकिंग होऊन जाईल तुमचं ऑनलाईन.
हां हां, आणि प्राईस काय सध्या याची?
हे अठ्ठावीस पाचशे किंमत आहे मशीनची, इथं प्रदर्शनामध्ये आपण चोवीस पाचशेला ठेवली आहे.
हां, अच्छा, चलो.
हां,
आणि जर डिलिव्हरी पाहिजे असेल होम तर?
होम डिलिव्हरी फ्री असते आपल्याकडनं. हां, हो, याच रेटमध्ये.
अच्छा, नाही पण याच रेटमध्ये का? अच्छा, तुम्हाला मशीन घ्यायची असेल तर चोवीस हजार पाचशे रुपये भरायचे आणि हे तुम्ही मशीन घेऊ शकता तेलाचे. घरच्या घरी कुठल्याही तेल तुम्ही काढू शकता, एकदम शुद्ध तेल काढू शकता याच्यामध्ये. हे बघू शकता, चपाती बनवायचं ते यंत्र आलेलं आहे.
बघा, तुम्हाला प्रॅक्टिकली डेमो दाखवतो.
हां
आम्ही छत्रपती संभाजीनगरचं आपलं मॅन्युफॅक्चरिंग.
चिंगे याच्यामध्ये तुम्हाला एका मिनिटात एक चपाती तुमची लाटून भाजून तयार होते.
हां. अच्छा, फक्त गोळा ठेवायचा.
ती हा फक्त उंडा ठेवायचा.
हां.
तुम्हाला आज बुकिंग केलं तर हे पीठ मळायचं यंत्र बी तुम्हाला सोबत मिळतं जातं.
हां. अच्छा.
याच्यामध्ये काही एक वाटी पीठ टाकलं, दीड वाटी पाणी, दोन टाकलं, तीन वाट्या, चार टाकलं, सहा वाट्या, एका मिनिटामध्ये सोळा चपात्यांचं पीठ मळून होतं.
हां. हां.
या असा पिठाचा उंडा आता याच्यावर ठेवा, इकडे घ्या खाली.
हां. हां.
इथं असा पिठाचा उंडा ठेवायचा, झाकण हँडल सोबत प्रेस करायचं, सोबत उचलायचं, चपाती लाटली गेली.
लगेच.
भाजायला ऑलरेडी चालू झालेलं आहे. मी काय केलं, प्रेस केलं. प्रेस केल्यानंतर
हां.
पहिली पलटी जी आहे दहा सेकंदात मागून घ्यायची.
अच्छा.
पहिली पलटी थोडासा कलर ब्राऊन झाला, पहिली पलटी दहा सेकंदात.
हां.
याच्यावरती काय काय होतं, चपाती होते, पुरणपोळी, बटाट्याचा पराठा, पालक पराठा, मेथी पराठा, खाकरा, ब्रेड भाजले जातात, सँडविच, डोसा, उत्तप्पा, ऑमलेट, धिडे, घावणे, थालीपीठ, चिकन फ्राय, मच्छी फ्राय, सुक्या भाज्या बी फ्राय होतात याच्यामध्ये.
अच्छा. मच्छी फ्राय पण होते का?
हो, मच्छी फ्राय पण होते. अशा तुम्ही नव्वद चपात्या ज्यावेळेस बनवता त्यावेळेस तुम्हाला लाईटचा एका युनिटचा खर्च फक्त दहा रुपये. तो कसा, एक हजार वॅटचं मशीन आहे, काही वेळ सुरू राहतं, काही वेळ बंद राहतं.
हां. हां.
दीड तासाला तुम्हाला एक युनिट पडतं. एका मिनिटामध्ये एक चपाती तुमची लाटून भाजून तयार होते.
हां.
अशा तुम्ही नव्वद चपात्या ज्यावेळेस बनवणार त्यावेळेस तुम्हाला लाईटचा एका युनिटचा खर्च फक्त सहा ते सात रुपये.
हां. अरे वा.
वर्षात दोन ते तीन सिलेंडरची बचत.
हां.
एक हजार वॅटचं मशीन आहे, काही वेळ सुरू राहतं, काही वेळ बंद राहतं. दीड तासाला मी काय केलं, प्रेस केलं, पलटी मारली, एक बाजू पूर्णतः भाजून घ्यायची, परत त्या बाजूला भाजायची आवश्यकता वाटली नाही पाहिजे, एवढी भाजून घ्या.
हां. बरोबर.
भाजणे शेवटी तुमच्या हातात एक पद्धतीचा तवाची, एक बाजू भाजलेली असेल याला पलटी मागा आणि हलक्या हाताने याला वाफ द्या.
बघू शकता.
ज्या पद्धतीचा तुम्हाला फुलका हवा आहे त्याच पद्धतीचा फुलका तुमचा तयार होतो.
अच्छा. हां.
एका मिनिटामध्ये एक चपाती लाटून भाजून तयार.
अरे वा, अरे वा.
अशा तुम्ही नव्वद चपात्या बनवल्यानंतर तुम्हाला एक युनिट पडतं. वर्षात दोन ते तीन सिलेंडरची बचत. भाजणे शेवटी तुमच्या हातात एक पद्धतीचा तवाची.
म्हणजे दहा चपात्या किती वेळात होऊ शकतात?
अशा दहा मिनिटात दहा चपात्या होऊ शकतात.
दहा मिनिटात? दहा मिनिट. अच्छा.
पाच हजार पाचशे रुपये किंमत आहे. आज बुकिंग केलं तीन हजार नऊशे नव्वदला आहे. पीठ मळायचं यंत्र फ्री आहे तुम्हाला आज बुकिंग केलं.
नाव नंबर सांगा तुमचा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three two six nine eight, हा तो डबल एटवाला नंबर फोकस करा.
हां, सांग. हां, ठीक, एक मिनिट.
डबल एट डबल एटवाला डबल एटवाला हे बघा, nine three two six nine eight seven zero eight five.
दोन मिनिट. नाव सांगा.
संतोष क्षीरसागर माझ्यावालं नाव.
अच्छा, हे ऑनलाईन अवेलेबल आहे तुमचं?
ऑनलाईन कसं आहे सर, ऑनलाईन आम्ही देत नाही, कारण हे कसं आहे, काही लोक ऑनलाईनला फसवणार आहे, त्याच्यामध्ये होत नाही.
हां. सध्या चालू केलं नाही.
काही लोकांना आपण कसं आहे, तुमच्या घरी येऊन तुमच्या घरच्या पिठाची तुमच्या हाताने चपाती बनवून घेतो, बनवून दाखवतो, त्यानंतर मला पैसे द्यायचे.
अच्छा. हां. अच्छा, ठीक. इथं इथं बघायला भेटतात आपल्याला शेतीची काही अवजारे आलेली तिथे बघू शकता.
ठीक आहे, हा दुसरा कोणाला नाही.
पापडी मोदक बनवायचे. चला, नवीन आयटम, नवीन आयटम इकडे. एक मशीन आती है और एक मशीन ला पूरा पंद्रह प्रकार का साचा आते बनाने खाने के लिए.
हां.
साचा टाकून लागते, पीठ भरवा लागते, फक्त ऐसा धावा लागते. डायरेक्ट कढाईमध्ये, तेलमध्ये, घीमध्ये.
खूप सारे स्टॉल आहेत, एवढं काय आपल्याला एक्सप्लोअर करणं शक्य नाही आहे. जे काही मेन मेन असतील तेवढेच घेऊया आणि आपण पुढे आपल्याला जायचं आहे. जे विशेष आहे, म्हैस आलेली आहे सगळ्यात छोटी, तर ती बघायचं आपले मेन टार्गेट आहे. तोपर्यंत आपण ह्या काही स्टॉल बघत बघत पुढे जाऊया.
अ, इथं बघू शकता मित्रांनो, इथं आपल्याला जेवणाची सुद्धा सोय इथे आहे. शेतकरी थाळी आहेत बघा इथे. पिठलं भाकरी चाळीसला, वरण भात चाळीसला, राईस प्लेट शंभरला, मिसळपाव चाळीसला अशा. आणि जे बघण्यासाठी आपण आलेलो आहोत त्याची आपल्याला आतुरता, जे मुद्द्याला हात घालूया. आपला मेन मुद्दा इथे आहे बघा, टू थ्री स्टार्ट. हे बघू शकता सोलापूरमधील हे बघा जगातील सगळ्यात बुटकी म्हैस आहे इथे.
आता आहे.
तर हे बघू शकता, काढू ना की राधा आहे ते एकदम व्हायरल झालेलं आहे. ॲक्च्युली ही न्यूजवरती सुद्धा गेलेलं आहे, बघू शकता. बुटक्या राधाची हवा असा इथं त्यांनी टायटल दिलेला आहे जी चोवीस तासवाल्याने. तर आपण अ, ह्या म्हशीविषयी ह्यांचे जे अ, काय विशेष काय म्हणजे कसं काय कधी म्हणजे हे जन्माला आली?
नमस्कार, माझे नाव अनिकेत बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा Satara.
हां हां हां
तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मुरा जातीच्या म्हशीला झालेला आहे.
हां
तर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर याची उंची तीन फूट आहे आणि तिची लांबी एक सहा फुटापर्यंत आहे.
हां हां अच्छा,
तिचे वय सांगायचं झालं तर एक पावणे तीन वर्षाचे आहे ते.
पावणे तीन वर्षाचे.
पावणे तीन.
हां हां
वजन सव्वा तीनशे किलो आहे. त्याचबरोबर कालच आम्हाला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेलं आहे काल तिची.
अरे वा, मस्त.
हां हां त्यानंतर आम्ही आता गिनीज बुकसाठी ट्राय करणार आहे आता त्यानंतर.
हां अच्छा,
एशिया बुकमध्ये ऑटोमॅटिक होऊन जाईल आमचं, पण इंडिया बुकमध्ये तर झालं आहे आता सक्सेस.
बरोबर. हां, म्हणजे जगात एवढी लहान अशी कुठेच बघायला भेटलं नाही आपल्याला ना.
कुठंच कुठंच नाही.
तर बघ. हां
त्याचबरोबर याचा खुराक नॉर्मल असतोय म्हशीप्रमाणे आहे.
हां हां हां
शेंगदाणा पेंड असते, मकाचा भुसा, अं, त्याचबरोबर वेगवेगळे टॉनिक असते ट्रॅव्हलिंगमध्ये. त्याला खूप ट्रॅव्हलिंग झाली एनर्जी आपलं सप्लिमेंट असतं, त्याला फीड सप्लिमेंट देतो आम्ही.
अच्छा, हां.
अं, त्या तिची तब्येतीची आम्ही भरपूर काळजी घेतो आतापर्यंत. हम्म.
बरं, तुमच्या राधाची चर्चा कुठपर्यंत गेली काय सांगचाल का?
आता तर अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा झाली, पण आता कालच्या रेकॉर्डमुळे एक येत्या काही दिवसात, पंधरा दिवसात अख्ख्या देशभर चर्चा होणार आहे याची.
हां. अच्छा अच्छा, म्हणजे आपले न्यूजवाले आलेले कोण?
हो, न्यूजमध्ये आता सर आता कुठला चॅनल राहिला नाही का आपलं न्यूज नाही त्याच्यावर.
ब- बघू शकता, हे बघा ह्यांनी इथे बॅनर लावलाय, जी चोवीस तासवाले सुद्धा आलेले आहेत.
हां, जी चोवीस तास माझा टी व्ही नाईन मराठी बरोबर आपलं झालेलं आहे.
हां,
हां, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आपला अजितदादा, त्यांनी पण आपली भेट घेतली होती इंदापूरमध्ये, आमचं प्रदर्शन होतं तिथं.
अच्छा, म्हणजे खूप सगळीकडे आपलं. हां. अच्छा, हां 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 हां
त्याचबरोबर अं, कृषी मंत्री आपले कोकाटे साहेब, त्यांची पण भेट झाली. आता आम्ही चौदा तारखेला परभणीला आहे.
होय.
हां, परभणी तिथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्ही अं, त्यांना पण एकदा आम्ही पाहणी करणार आहे.
हां, मग राधाला मागणी वगैरे येते का नाही?
ते मागणी तर भरपूर येते, पण काय विषय आहे, आपली द्यायचीच नाही, त्यामुळे आम्ही किंमत करत नाही त्याची.
हां, बरोबर. ब खरं आहे, खरं आहे.
आतापर्यंत त्याची अठरा लाखापर्यंत मागणी झालेली आहे.
अच्छा अच्छा.
हां, पण आपल्या द्यायची नसल्यामुळे आपण काय लय कुणाला सांगत पण नाही आणि आपलं ऐकायचीच नाही ती लक्ष्मी आपली ती.
हां हां, बरोबर.
हम्म.
डॉक्टरचे वगैरे काय चर्चा वगैरे झाली का? म्हणजे ह्याला पुढे काय त्रास वगैरे किंवा काय सप हां हां
ते कसं झालं, ते नॉर्मल हिटवर येते, नॉर्मल मशीन कशी हिट पिरियड असतो त्या त्या तशी हिटवर येते ती.
हां हां
आतापर्यंत ती तीन ते चार हिटवर आली. मग डॉक्टरांचा सल्ला असा आहे की त्या साईजचा बुल आपण मीटिंगला वापरू.
अच्छा. हां हां हां.
जरी मोठ्या सिमेंट जर यूज केलं मोठ्या ह्याचं बुलचं तरी ते सक्सेस व्हायला जरा युटरसमध्ये त्याला त्रास होईल तिच्या, त्यामुळे ते जरा असं डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही शंभर टक्के ब्रिडिंगचा प्रयत्न करणार आहे तिचा.
हां. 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 अच्छा. हां. अच्छा.
हां, काही वर्ष नाही, आता आम्ही एक आता ह्यो सीझन संपला, पुढे सीझनला म्हणजे जेव्हा चेंज होईल एन्व्हायरमेंट तेव्हा आम्ही शंभर टक्के तिला गाभून ठेवण्याचा प्रयत्न आमचा प्रयत्न करणार आहे.
मी हा निर्णय घेणार का पुढे? हां. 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 अच्छा. अच्छा.
जिच्या देवाला जीवाला असं धोका होईल असं आम्ही कुठं पाऊल येणार नाही तिला.
खरं आहे, खरं आहे.
हां, कारण ही गोष्ट आहे जगात एवढं आपलं आता ज्या देशभर नाव झालं, आता दुनियाभर नाव, देश राज्य देशाचं नाव करायचं आपल्याला गिनीज बुकच्या माध्यमातून.
बरोबर. हां. हां. बरोबर. बरोबर.
हां, आणि मुरा जातीचे असल्यामुळं त्या जातीमध्ये आपलं जरी रेकॉर्ड झालं तरी आपल्याला मोठी गोष्ट आहे.
खरं आहे, खरं आहे. हां. हां.
हां, करून चालतो तिला अंडे असतात सकाळी दोन संध्याकाळी दोन अंडे असते तिला, पहिल्या वस्तू आहेत अंड्याचे.
खरं आहे, खरं आहे. अच्छा. अच्छा, अंडी. हां.
हां,
हां, हां. मी पण काळे.
बरं ठीक आहे.
ॲक्च्युली हे आमच्या गावचेच भेटले. आंधळी मलवडी म्हणजे चिकटून शेजार शेजार येते. खूप छान, खूप बरं वाटलं, कारण की मी अचानक इथं आलो आणि हे आपले दादा आपल्या भागातलेच निघाले, म्हणजे आमच्या आंधळीच्या बाजूचे. तर ठीक आहे, खूप छान वाटलं. तुमची राधाची चर्चा आमच्या चॅनलवरती देखील होणार आहे. तर यासाठी तुम्हाला पुढच्या तुमच्या राधासाठी तसंच तुमच्या ह्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
इथं बघू शकता, खूप आकर्षक अशी बैलगाडी आपल्याला बघायला भेटते ते.
जिल्हा परिषद शाळा चव्हाण वस्ती.
माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान, राहणार कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. हे आपण जे बघत बघत आहात हे अमेरिकन बेंटम जातीचं बोकड आहे. हिचं वय तीन वर्ष आठ महिन्याचा वय आहे हिचं आणि सा अठरा इंची हाईट आहे हिची. तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे अंडी देते.
बघू शकता ती जे कुठली ब्लॅक, अच्छा, ब्लॅक ऑस्ट्रेलियन ही कोंबडी आहे.
हे ब्लॅक ऑस्ट्रेलियन.
किती अंडी देते ही?
तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे.
ही कोंबडी जी आहे ब्लॅक ऑस्ट्रेलियन तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे अंडी देते ना?
हो, तीनशे वीस ते अडीचशे अंडी देते वर्षाला.
अच्छा, म्हणजे अच्छा, अडीचशे अंडी देते ही सोनाली कोंबडी ना?
हो, वर्षाला. हो, सोनाली. थोडी आहेत हे आणि मांजर सेलसाठी आहे.
हां, बस सांगा सेलसाठी काय काय गोष्ट.
सेलसाठी इथं आता झुंजची कोंबडी आणलेले आहेत आणि मांजर जे आहे कॅट ते विक्रीसाठी आणले आहेत आणि मोठे ब- राजहंस बदक जे आहेत ते पण विक्रीसाठी आणलेले आहेत.
हां हां हां.
जर कोणाला हवे असती तर तिने माझ्याला संपर्क साधावा. माझा नंबर आहे सत्तर सहासष्ट त्रेसष्ट शहाऐंशी एक्क्याऐंशी.
आणि तो कोंबडा.
छान छान छान. कुठून आला कुठून आला?
लोणंदच आहे.
लोणंदचं आहे. काय विशेष बघायला भेटलं याच्यात तुम्हाला?
हे काय हे बरंच मसाज बिसाचं बघितलंय.
आणि घेतलं वय?
हो, घेतलं की.
ठीक आहे. ॲक्च्युली मित्रांनो बाहेर पडलो इथून, कारण की बघायचं एवढं स्टॉल खूप जास्त आहे तिथे, एवढं काय शक्य झालं नाही आपल्याला एक्सप्लोअर करणं. तरी शंभरहून जास्त आहेत, तर की जे मोजके मोजके आहेत तेवढंच आपण एक्सप्लोअर केलं. तर
रेडा नैसर्गिक रेतनासाठी आहे. फौजी नैसर्गिक शेती फार्म, कदमवाडी, पोस्ट निमसोड.
होय.
आम्ही नैसर्गिक रेतांच्या माध्यमातून काम करत आहे सर, आणि जनजागृतीसाठी हा रेडा निमंत्रित केलेला आहे शरद कृषी प्रदर्शनात.
हां. अच्छा. अच्छा.
आणि या रेड्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची हाईट आहे सहा फूट आणि ला लांबी आहे सात ते आठ फुटाच्या आसपास.
हां हां. आणि वजन?
वजन एक टनाच्या जवळजवळपास आहे, एक टनाच्या आसपास.
बघू शकता एक टनाचा रेडा पण बघा बघतोय ते.
हाईट बीट त्याची बघा.
यांना भेटून.
अच्छा ठीक आहे. आपला हा कट्टर सबस्क्रायबर आहे. तर नाव सांग तुझं.
ओम ढोणे, डोंबाळवाडी.
ओम डोने. कुठला आहे तू? लोणंद डोंबावाडीचा कार्यकर्ता आहे आपल्याला, हा फॉलो करतोय. ठीक आहे चल. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथंच चालू केला होता आणि इथंच संपवत आहे. जर व्हिडिओ हा तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Tata, bye bye.